नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण अकोला जिल्हा वाहन चालक म्हणजेच पोलीस भरतीचा लेखी परीक्षेचा ऑक्टोबर 2021 साली झालेला संपूर्ण पेपर आज आपण इथे स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर या पेपरचा आज आपण ते पार्ट 1 पाहणार आहोत. तर या पार्ट 1मध्ये आपण त्याचे सुरुवातीचे असे महत्त्वाचे 25 प्रश्न पाहणार आहोत. तर आत्ताची जी पोलीस भरती निघालेली आहे त्यामध्ये तुम्हाला या प्रश्नांचा फायदा होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या अकोला जिल्हा वाहन चालकच्या पोलीस भरतीच्या पेपरमधील पार्ट 1 मधील प्रश्न पाहिला. तर प्रश्न क्रमांक 1 काय दिलेला आहे इथे? पांढरे स्वच्छ दात मुखास शोभा देतात या वाक्यातील उद्देश ओळखा. तर आपल्याला उद्देश म्हणजे त्याला आपण कर्ता म्हणतो. तर या वाक्यातील आपल्याला उद्देश शोधायचा आहे. तर आता क्रियापदाला नारा नारी नारे याप्रमाणे जर आपण प्रश्न विचारला तर आपल्याला कर्ता किंवा उद्देश सापडतो. म्हणजे आता शोभा देणारे कोण आहेत? तर पांढरे स्वच्छ दात आहेत. म्हणजे दात जे आहेत तर ते शोभा देतात मुखास. म्हणजे दात हे काय आहे तर याचा उद्देश आहे. म्हणजे ऑप्शन सी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता. आणि पांढरे स्वच्छ हे काय झालं तर उद्देश विस्तार झाला. म्हणजे त्याच्याबद्दल विशेष माहिती सांगितली जाते उद्देशाबद्दल, त्याला आपण उद्देश विस्तार म्हणतो. आणि देतात हे झालं तर त्या विधेय विस्तार म्हणजे विधेयचा भाग, विधेय म्हणतो त्याला आपण क्रियापदाला, म्हणजे देतात हे आहे. पण आपल्याला इथे काय ओळखायचं, उद्देश ओळखायचा होता. म्हणून दात जे आहे तर या दिलेल्या वाक्यामधील उद्देश असणार आहे, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, राजनला एकच बहीण आहे. आता राजनला एकच बहीण आहे म्हणजे नातेसंबंधावरील हा प्रश्न आहे. राजनच्या भाचीच्या मामीची आई ती राजनची कोण? तर आता त्याला कोण आहे? एकच बहीण आहे. मग राजनच्या भाचीची मामी म्हणजे आता राजनची भाची कोण असणार आहे? त्याच्या बहिणीची मुलगी. आता बहिणीची मुलगी म्हणजे भाचीची मामीची आई म्हणजे भाचीची मामी कोण असणार आहे? तर त्या राजनची बायकोच असणार आहे, म्हणजे पत्नीच असणार आहे. कारण तिला एकच बहीण आहे, म्हणजे दोघे बहीण भाऊ आहेत, राजन आणि त्याची बहीण. आणि त्याच्या बहिणीच्या मुलगीला म्हणजेच राजनच्या भाचीला ते भाचीची मामी म्हणजे राजनची बायको झाली आणि त्या तिची आई ती राजनची कोण? मग आता राजनच्या पत्नीची आई झाली ती. मग राजनच्या पत्नीची आई म्हणजे कोण असणार आहे? राजनची ती सासू असणार आहे. म्हणजेच ऑप्शन सी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता. तर ती राजनची कोण असेल तर राजनची सासू असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, यवतमाळ व वाशिम हे जिल्हे कोणत्या प्रशासकीय विभागात येतात? तर कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतात? तर ते अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये येतात यवतमाळ व वाशिम. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4, फुलांना सुगंध नसतो, अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. तर आता इथे ना ना इथे तुम्हाला प्रत्यय दिसतोय, मग स ला ते स ला ना ते हे प्रत्यय कशामध्ये असतात तर ते द्वितीय आणि चतुर्थीमध्ये असतात. पण इथे काय दिलेलं आहे तर इथे चतुर्थी विभक्तीमध्ये काय असतं, एखादी गोष्ट दान होत असेल म्हणजे दान देण्याची क्रिया असते चतुर्थीमध्ये, पण इथे तुम्हाला दान कुठे दिसते का नाही. हे फुलांना सुगंध नसतो म्हणजे यामध्ये तुम्हाला फक्त कारण दिसते, म्हणजे फुलांना सुगंध नसतो हे कसं आहे तर हे द्वितीय विभक्तीचं उदाहरण असणार आहे, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, ABC ला 6 तर XWV साठी काय येईल? तर आता ABC, ए किती नंबरला असतं, 1 नंबरला, अधिक बी 2 नंबरला असतं आणि अधिक सी 3 नंबरला असतं. यांची जर बेरीज केली 3 2 2 5 आणि 1 6 येते. त्याप्रमाणे आता एक्स डब्ल्यू आणि व्ही, तर आता एक्स व्ही डब्ल्यू एक्स, तर आता हे व्ही किती नंबरला असतं तर व्ही 22 नंबरला असतं. त्याप्रमाणे डब्ल्यू किती नंबरला असतं 23 नंबरला आणि एक्स किती नंबरला असतं 24 नंबरला असतं. यांची जर बेरीज केली 4 आणि 3 7, 7 आणि 2 9 आणि बेत्रिक 6, 2 आणि 2 2 किती 6. या तिघांची जर बेरीज केली तर ती किती येते 69 येते. तर 69 कशामध्ये दिले आहे तर ऑप्शन ए मध्येच दिलेलं आहे. तर 69 जे आहे तर ते XWV साठी येईल, म्हणजे आपले आन्सर असेल ऑप्शन ए. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 6, कपिल देव छान खेळत होता तर काळ ओळखायचा आहे. तर आता त्याची खेळण्याची क्रिया कशी आहे तर इथे आपल्याला सुरू दिसते, म्हणजे हा अपूर्ण वर्तमान काळ आहे, सॉरी अपूर्ण हे काळाचं उदाहरण आहे, पण होता होता हे कशात जातं भूतकाळात जातं, म्हणजे तो छान खेळत होता म्हणजे भूतकाळात हे उदाहरण आहे, पण कसं आहे अपूर्ण आहे, म्हणून ऑप्शन बी मध्ये दिले ते आपलं ॲन्सर असेल कपिल देव छान खेळत होता हे अपूर्ण भूतकाळाचं उदाहरण आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 7, तर काय दिलं इथे तर एका बागेत आंब्याची एकूण 841 रोपे लावायची आहेत. जेवढ्या रांगा तेवढीच आंब्यांची रोपे प्रत्येक रांगेत लावायची असल्यास प्रत्येक रांगेत किती रोपे लावता येतील? तर आता एकूण रोपे किती आहेत ते 841 आहेत आणि जेवढ्या रांगा आहेत तेवढीच रोपे एका रांगेत लावायची आहेत. म्हणजे आपल्याला सरळ सरळ काय करायचं आहे, म्हणजे जेवढे रांगेत, म्हणजे आता समजा 3 रांगा असल्या तर प्रत्येक रांगेत 3 रोपे लावायची. म्हणजे एकूण रोपांची संख्या किती आहे 841. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल तर दिलेल्या संख्येचं वर्गमूळच म्हणजे काय असणार आहे तर आपलं दिलेलं ॲन्सर असणार आहे. म्हणजे 841 रोपे लावायची आणि तेवढीच रोपे तेवढ्याच रांगा आहेत, म्हणून 841चं वर्गमूळ म्हणजेच ह्याचा ॲन्सर असणार आहे. तर हा कशाचा वर्ग आहे 841 तर तो 29चा आहे. म्हणजे एकूण रांगा 29 होतील आणि एकूण एका रांगेत 29, म्हणजे 29 गुणिले 29 जर केलं तर किती येतं 841 येतं. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 8, राष्ट्रीय एकता दिन कोणता?
तर आता राष्ट्रीय एकता दिन म्हणून आपण कोणता दिन साजरा करतो तर 31 ऑक्टोबर म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती हा दिवस राष्ट्रीय एकता दिन म्हणून आपण पाळतो. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. सॉरी, 31 ऑक्टोबर ऑप्शन डीमध्ये दिलेला आहे, थोडं बोलण्यामध्ये करेक्शन करा. म्हणजे 31 ऑक्टोबर हे जे आहे तर तो राष्ट्रीय एकता दिन असतो, ऑप्शन डीमध्ये दिलेला आहे, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. थोडं करेक्शन करून घ्या, ऑप्शन डी 31 ऑक्टोबर, म्हणजे मी ऑक्टोबर म्हणलो पण इथे सप्टेंबर पर्यायाला इथे मी योग्य सांगितलं होतं, पण ते करेक्शन करा, 31 ऑक्टोबर ऑप्शन डीमध्ये दिलेलं आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी सामान्य नाम कोणते? तर ऑप्शन दिलेले आहे चपळाई, महागाई, नवलाई आणि आमराई. तर आता वरीलपैकी तुम्ही जर पाहिलं तर कोणतं सामान्य नाम आहे तर ते आमराई. तर आमराई हे कसं आहे तर हे एक प्रकारचं सामान्य नाम आहे. व बाकीचे तुम्ही जर तीन नावे पाहिली, नवलाई, चपळाई, महागाई, हे कसे भाववाचक नामे आहेत. पण आमराई जे आहे तर हे कसं आहे, एक सामान्य नाम आहे. म्हणजे आंब्यांची जिथे जास्त झाडे असतात त्याला आपण आमराई म्हणतो. म्हणजे हे एक प्रकारचं सामान्य नाम काय आहे तर आमराई आहे. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 10. तर आता इथे आपल्याला हे संख्या म्हणजे इथे अक्षरमाला पूर्ण करायची आहे, A E I O. तर आता हे सरळ सरळ तुम्हाला दिसते की हे ओवेल्स आहेत, म्हणजे A E I O U हे स्वर आहेत. म्हणजे पुढे काय यायला पाहिजे, राहिलेला स्वर पाचवा तर यू, म्हणजे यू जे आहे तर ते प्रश्नचिन्हाच्या जागी येईल, म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 11. तर इथे एक अक्षर मालिका दिलेली आहे, त्या सॉरी संख्या मालिका दिलेली आहे, आपल्याला पूर्ण करायची आहे. तर इथे 21 आहे, 19 आहे, 16 आहे, 12 आहे, तर पुढे काय येईल? तर ते 21 आणि 19मध्ये 2चा फरक आहे, 19 आणि 16मध्ये 3चा फरक आहे, 16 आणि 12मध्ये 4चा फरक आहे. म्हणजे इथे फरक एक एकने वाढत चालला आहे. मग 12 आणि येणारी संख्यामध्ये कितीचा फरक असणार आहे, 4 अधिक 1 5. 12तून 5 गेले, राहतात किती, 7. तर 7 कशामध्ये दिसते तुम्हाला, तर ऑप्शन बीमध्ये दिसत आहे. म्हणजे इथे पुढची जी संख्या येणार आहे तर ती 7 येईल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 12. तर आता हे फसवण्यासारखं गणित आहे. तर इथे 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 4 गुणिले 5 आणि शेवटी इथे तुम्हाला गुणिले 0 दिसते. म्हणजे इकडे तुम्हाला किती 1 लाख किंवा करोड देऊ द्या, पण त्याला जर गुणिले 0 केलं तर त्याचा ॲन्सर काय असतं, कोणत्याही संख्येला शून्यने गुणलं तर ते शून्यच येतं. म्हणजे याचा ॲन्सर काय असणार आहे तर सरळ सरळ हे 0 असणार आहे. म्हणून ऑप्शन डीमध्ये दिले तुम्ही पाहू शकता. शून्यानं तुम्ही तिकडे 1 लाखाला गुणा नाही 10 लाखाला गुणा, त्याचा ॲन्सर शून्यच येतं. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 13. पुढील शब्दातील संधी सोडवा. तर आता इथे काय शब्द दिलेला आहे, वाघ विहार. तर आता वाघ विहार, तर याचे संधी विग्रह करायचा आहे आपल्याला. तर कसा असतो याचा संधी विग्रह, वाक. मग हे कसं आहे, व्यंजन संधीचं उदाहरण आहे. म्हणजे हे वाक असं असतं, हे क म्हणजे व्यंजन असल्यामुळे असं असतं, आणि विहारला विहार.
वाघ विहार म्हणजे हे जे आहे तर ते ऱ्हस्व असतं, वीला पहिली वेलांटी असते, म्हणजे वाघ विहार, वाक विहार असतं. कशामध्ये दिले तर ऑप्शन बी मध्ये दिसत आहे सरळ सरळ. म्हणजे वाघ विहारचा संधिविग्रह कसा आहे तो वाघ अधिक विहार, म्हणजे ऑप्शन बी मध्ये दिलेला आहे. हे व्यंजन संधीचं उदाहरण होतं. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 14. प्राचीन या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर आता प्राचीन म्हणजे काय, जुने पुराणे म्हणतो त्याला आपण, किंवा पौरात्य म्हणतो, किंवा त्याला आपण काय म्हणतो, अर्वाचीन म्हणतो किंवा पारंपरिक म्हणतो. पण त्याच्या विरुद्धार्थी शब्द काय असतो, सॉरी त्याला आपण काय म्हणतो, पाश्चात्य म्हणतो, पारंपरिक म्हणतो आणि पौरात्य म्हणतो. तर त्याच्या विरुद्धार्थी शब्द आपल्याला शोधायचा आहे. तर अर्वाचीन म्हणजे काय, तर नवे, आणि प्राचीन म्हणजे काय, जुने. प्राचीनच्या विरुद्धार्थी अर्वाचीन असतं. म्हणजे आपल्या म्हणजे इथे पौरात्य म्हणजे काय, पुराणकथामध्ये असतं ते, किंवा पाश्चात्य म्हणजे काय, जुने, पारंपरिक म्हणजे पण जुने असा अर्थ होतो. म्हणजे प्राचीनशी संबंधित ते शब्द आहेत, समानार्थी शब्द आहेत, त्याच्या एकच विरुद्धार्थी शब्द आहे अर्वाचीन. अर्वाचीन म्हणजे काय, तर आत्ताच्या आधुनिक काळातलं म्हणजे नवीन, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 15. तर काय दिले इथे, दुचाकी सायकलीची किंमत 5000 रुपये आहे. म्हणजे आता एक दुचाकी सायकल आहे तिची किंमत दिली आहे 5000 रुपये. दुकानदार शेकडा 5% सूट देतो आहे. मग आता त्या सायकलवर दुकानदार काय करतो, शेकडा 5% सूट देतो, तर ती किती रुपये सूट मिळेल? म्हणजे 5000च्या आपल्याला काय करायचं आहे, तर 5% काढावं लागेल. मी 5000 गुणवले 5% म्हणजे 5/100. ह्या दोन शून्याला ह्या दोन शून्य कट गेल्या, राहिल्या किती, 50 गुणवले 5 म्हणजे पाचा पाचा 25 आणि वरचा शून्य किती राहतं, 250. म्हणजे 250 रुपये तर तो म्हणजे 5000 रुपयावर 5% म्हणजे किती, 250 रुपयाची तो सूट देतोय. म्हणजेच ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 16. तर इथे काय दिलेलं आहे, GENERATOR म्हणजे जनरेटर हा शब्द दिला आहे. यामध्ये किती स्वर आहेत आपल्याला शोधायचे. तर स्वर कोणते असतात, A E I O U हे 5 इंग्लिशमध्ये स्वर असतात. तर इथे एक ई एक दिसतोय तुम्हाला, ते परत इथे एक ई दिसतोय, परत इथे ए दिसतोय आणि परत इथे ओ दिसतोय. म्हणजे एकूण तुम्हाला 4 ठिकाणी स्वर आलेले दिसत आहेत जनरेटर या शब्दामध्ये. म्हणजे ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर या म्हणजे एकूण शब्दांमध्ये एकूण 4 अक्षरे जी आहेत तर ती स्वर आहेत. ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 17. काय दिलेला आहे, अजय सुजयपेक्षा मोठा आहे. म्हणजे कंपॅरिझनचा हा प्रश्न आहे. तर अजयला आपण ए मानूया. तर अजय काय आहे, सुजयपेक्षा मोठा आहे. Ajay is greater than Sujay, मी सुजयला एस मानूया. अजयपेक्षा प्रजय लहान आहे. आता अजयपेक्षा सुद्धा कोण, प्रजय जो आहे तर तो लहान आहे, म्हणजे प्रजयसुद्धा अजयपेक्षा लहान आहे असं दिलेलं आहे. आणि सुजय प्रजयपेक्षा मोठा आहे, म्हणजे प्रजयपेक्षा कोण, सुजय मोठा आहे. म्हणून असं आपण लिहू शकतो की इथं प्रजय आला, कारण सुजय पण मोठा आहे आणि सुजय आणि अजय जो आहे तर तो सुजयपेक्षा मोठा आहे, म्हणजे इथे आला प्रजय. तर त्या तिघातील सर्वात लहान कोणता, तर कोण आहे, तर इथे तुम्हाला सरळ दिसत आहे प्रजय. प्रजय जो आहे तर त्या दिलेल्या तिघांपैकी सर्वात लहान असणार आहे, म्हणजेच ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर याची PDF answer की सहित फ्रीमध्ये हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची PDF फ्रीमध्ये मिळवू शकता. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 18 काय दिलेला आहे ते, 48 व 72 यांचा मसावी किती. तर मसावी म्हणजे काय, महत्तम सामायिक विभाजक, म्हणजे याला भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे, तर 24 दुने 48, 24 त्रिक 72. तर दिलेल्यापैकी कोणती एकमेव संख्या 12ने पण जातो, पण मोठ्यात मोठी जी संख्या असते महत्तम म्हणतो त्याला, तर तोच मसावी असतो. म्हणजे 24 जो आहे तर या 48 व 72 यांचा मसावी असणार आहे. ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 19, आम्ही या सर्वनामाचा प्रकार सांगा. तर ऑप्शन दिलेत दर्शक, पुरुषवाचक, संबंधी आणि प्रश्नार्थक सर्वनाम. तर आम्ही हे सर्वनामाचं कोणत्या प्रकारात मोडते, तर ते आम्ही. तर आम्ही हे कसं आहे, तर एक प्रकारचं पुरुषवाचक सर्वनाम आहे, जे ऑप्शन बी मध्ये दिलेलं आहे. दर्शक सर्वनामामध्ये काय, हा हे तो तिथे, म्हणजे दर्शवण्यासाठी आपण वापरतो. संबंधी सर्वनाममध्ये आपण काय वापरतो, जो जी जे ज्या हे वापरतो. आणि प्रश्नार्थक म्हणजे प्रश्न विचारण्यासाठी, तर हे आम्ही तर प्रश्न विचारण्यासाठी आपण वापरत नाही, म्हणजे कसं पुरुषवाचक सर्वनामाचा प्रकार आहे. म्हणजे प्रथम पुरुष, द्वितीय पुरुष, तृतीय पुरुष याचे तीन प्रकार पडतात सर्वनामाचे, तर त्यातलाच तो एक प्रकार आहे आम्ही. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. आम्ही जो आहे तर तो एक सर्वनामाचा प्रकार आहे, पुरुषवाचक सर्वनाम. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 20, अकोला शहरातील भुईकोट किल्ला कोणता आहे? तर अकोला जिल्ह्याचा पेपर आहे, त्यामुळे त्याच्यावर संबंधित एखादा तरी प्रश्न असतोच. तर आता अकोला शहरातील भुईकोट जो किल्ला आहे तर त्याचं नाव काय आहे, असदगड. कोणता आहे, असदगड जो आहे तर तो अकोला या शहरातील भुईकोट किल्ला म्हणून प्रसिद्ध आहे. कोणता, असदगड, लक्षात ठेवा. आणि नरनाळा जो आहे तर तो देखील आहे अकोला जिल्ह्यात, पण तो भुईकोट किल्ला नाही आहे, तो भुईकोट नाही, म्हणजे असदगड आहे तर तो भुईकोट किल्ला आहे. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 21. तर हा काय दिले इथे, जर विमानाला जहाज म्हटले, जहाजाला बैलगाडी म्हटले, बैलगाडीला रिक्षा म्हटले व रिक्षाला मोटार म्हटले, तर यातील पाण्यावर चालणारे वाहन कोणते? तर आता इथे काय करायचं, ह्या जेवढं तुम्हाला ह्या वाक्यामध्ये दिसते तर तेच सत्य आहे असं मानायचं आणि गणित सोडवायचं. म्हणजे बाकी बाहेर काय का असं ह्याच्यात जे म्हणलंय ना तर ते आहेच, तेच सत्य मानायचं असतं, म्हणजे हे प्रश्नापुरतं. तर आता इथे काय म्हणले, पाण्यावर चालणारे वाहन कोणते? तर आपल्याला माहिती असतं पाण्यावर जहाज चालतं, पण इथे आपल्याला काय करायचं आहे, जहाजाला काय म्हटले हे शोधायचं आहे. तर जहाजाला काय म्हटले त्यांनी, बैलगाडी म्हटलेलं आहे. म्हणजे जहाजाचं नाव बैलगाडी ठेवले. म्हणजे इथे पाण्यावर काय चालणार आहे तर ते बैलगाडी चालणार आहे. पण म्हणजेच जहाजाला बैलगाडी म्हणले म्हणून ती बैलगाडी जी आहे तर ती पाण्यावर चालणार आहे दिलेल्या प्रश्नानुसार. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 22. तर काय दिलं इथे, तर एक चिन्ह दिलेलं आहे तुम्हाला. तर खालील चिन्ह काय दर्शवते हे आपल्याला शोधायचं आहे. तर आता हे चिन्ह तुम्ही इथे पाहू शकता, हे चिन्ह दिलेलं आहे. तर आता इथे काय तुम्हाला दिसत आहे असं आणि एक खड्ड्यासारखं चिन्ह दिसते, खोलगट तुम्हाला इथे दिसत आहे. ह्याला आपण काय म्हणतो, एक प्रकारचा पुढे धोकादायक खड्डा आहे. आणि हेच जर आता असं जर असतं आणि असं जर वर दिलं असतं तर हे काय म्हणतो आपण, ह्याला गतिरोधक म्हणतो, म्हणजे स्पीड ब्रेकर म्हणतो याला. पण हे कसं दिलं आता, हे उलटं दिलेलं आहे, म्हणजे असं खाली दिलेलं आहे. ह्याला काय म्हणतो पुढे, म्हणजे रस्त्यामध्ये एक धोकादायक खड्डा आहे असं आपण म्हणतो. तर कशामध्ये दिले ते, तर ऑप्शन डी मध्ये दिले, तुम्ही पाहू शकता. तर धोकादायक खड्डा जे आहे तर ते आपलं ॲन्सर असणार आहे. दिलेल्या चिन्हामध्ये धोकादायक खड्डा आहे, ऑप्शन डी. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 23. एका सांकेतिक लिपीमध्ये डियर हा शब्द GHDU असा लिहिला असेल तर PLAT म्हणजे प्लेट हा शब्द कसा लिहिला जाईल? तर आता डियरसाठी काय, डी, डी नंतर काय असतं ई, ई नंतर एफ, डी नंतर दोन शब्द कट केले, सॉरी डी नंतर ई एफ दोन कट करून पुढे जी घेतलेला आहे, ई नंतर एफ जी कट करून पुढचा एच घेतलेला आहे, ए नंतर बी आणि सी कट करून डी घेतलेला आहे यासाठी, आणि आर नंतर एस टी हे दोन शब्द कट करून यू घेतलेला आहे. तर त्यासाठी आपल्याला प्लेटसाठी पण मधले दोन शब्द कट करून पुढचा शब्द घ्यायचा आहे. तर पी, पी नंतर काय असतं क्यू, क्यू आर नंतर काय असतं एस, म्हणजे 3 नंबरचा शब्द एस, एल नंतर काय असतं एल, एम एन कट करून काय घ्यायला पाहिजे, ओ घ्यायला पाहिजे. त्यानंतर एसाठी तर माहितीच आहे, तर ए बी आणि सी कट करून डी घेतलेला आहे. त्यानंतर टी यू व्ही कट करून काय घ्यायला पाहिजे इथे डब्ल्यू, म्हणजे SODW कशामध्ये दिसते तुम्हाला, तर ऑप्शन इथे दिसत आहे. आणि पुढे काय E, A F G cut करून एच, म्हणजे शेवटी एच आलं पाहिजे. तर इथे ऑप्शन एमध्ये तुम्हाला पर्याय दिसत आहे प्लेटसाठी SODWH हा संकेत असेल, म्हणजे ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 24. एका सांकेतिक लिपीमध्ये DON म्हणजे डॉन बरोबर 33, बोट बरोबर 38, तर बॉक्स बरोबर काय? तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर डी, डी किती नंबरला असतं, 4 नंबरला असतं, अधिक ओ किती नंबरला असतं, 15 नंबरला असतं. म्हणजे तुम्ही जर सरळ ABCD वाचली तर ओ 15 नंबरला येतं आणि एन जे आहे तर ते किती 14 नंबरला असतं. तर यांची जर बेरीज केली तुम्ही 14 आणि 4 18 आणि 18 आणि 15 किती 33, म्हणजे इथे 33 दिलेलं आहे.
त्याप्रमाणे बोट, आता बोट म्हणजे बी किती नंबरला असतं, 2 नंबरला असतं. ओ आत्ताच बघितलं आपण 15 नंबरला आहे. त्याप्रमाणे ए 1 नंबरला आहे आणि टी जे आहे तर ते 20 नंबरला असतं. यांची जर बेरीज केली तर 15 2 17 आणि 1 18, 18 आणि 20 किती 38. तर म्हणजे बोटसाठी देखील 38 दिलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. तर आपल्याला बॉक्ससाठी काढायचं आहे, तर बीसाठी 2, ओसाठी 15 आणि एक्ससाठी किती असतं, तर एक्स जे आहे तर ते 24 नंबरला असतं, म्हणजे अधिक 24. यांची जर बेरीज केली 15 2 17, 17 आणि 24 किती 41, म्हणजे 41 कायमध्ये दिले, ऑप्शन एमध्ये दिले, तुम्ही पाहू शकता. म्हणजे बॉक्ससाठी काय येणार आहे तर ते 41 येणार आहे. तर प्रश्न क्रमांक 25 पुढील काय दिलेला आहे, एकक स्थानी 3 हा अंक असलेला किती मूळ संख्या 1 ते 50 संख्येदरम्यान आहेत. तर आता 1 ते 50 दरम्यान तुम्ही जर पाहिलं तर इथे 3 1 आहे, 13 1 आहे, 23 1 आहे, 33 मूळ संख्या नाही कारण 11ने भाग जातो, आणि 43 1 आहे. म्हणजे 3, 13, 23 आणि 43 ह्या चार ज्या मूळ संख्या आहेत तर ते 1 ते 50 दरम्यान येतात, ज्यांच्या काय तर एकक स्थानी 3 येतं, तुम्ही पाहू शकता 3 3 3 3 म्हणजे 3 13 23 43. म्हणजे अशा एकूण किती संख्या आहेत तर एकूण अशा 4 संख्या आहेत, म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आपला जो अकोला जिल्ह्याचा पोलीस भरतीचा चालकचा म्हणजे पोलीस शिपाई चालकचा आपला 2021चा पेपर चालू आहे. तर याचा आपण पार्ट 1 पाहिला, ज्यामध्ये आपण सुरुवातीचे त्या पेपरचे महत्त्वाचे असे 25 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा व जे कोणी मित्र तुमचे पोलीस भरती तयारी करीत आहेत त्यांना देखील तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ हवे असेल तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोर बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.